पाणी टंचाईग्रस्त अशाने ठाकूरवाडीत आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशननं सामाजिक बांधिलकी जपत ग्रामस्थांना टँकरद्वारे पाणी पोहोचवून त्यांची तहान भागवली आहे. ऐन उन्हाळ्यात येथील ग्रामस्थांना वाडीत पाणी समस्या भासू लागली होती. मात्र एरवी मतांसाठी धावून येणारे आज समस्यांच्या काळात कुठे गेले असा प्रश्न उपस्थित होत असतानाच आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीनं गावात पाणी पोहोचल्यानं गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. कर्जत तालुक्यात अनेक दुर्गम भागात पाणी टंचाईची समस्या येथील ग्रामस्थांना भासू लागली आहे. ही पाणी समस्या सोडवण्यासाठी शासन उदासीन असून काही ठराविक ठिकाणीच शासनाचा पाणी टँकर पोहोचलाय. मात्र आजही दुर्गम भागात पाणी समस्या ही ऐन उन्हाळ्यात गंभीर समस्या बनली आहे. त्याच प्रकारे तालुक्यातील कायम उन्हाळ्याच्या काळात पाणी समस्याची झळ सोसावी लागत असणारे अशाने ठाकूरवाडी हे डोंगरकुशीत वसलेले एक गाव आहे. सत्तरहून अधिक घरांची वस्ती असलेल्या या गावात ग्रामस्थांना उन्हाळ्यात पाणी टंचाईची झळ अधिक तीव्र जाणवतीये. अशातच येथील गावकरी डोक्यावरच्या तळपत्या सूर्याची आग अंगावर घेत अनवाणी चालत पाण्यासाठी गाव ओलांडून विहिरीचा शोध घेतायत. सध्या हवामान विभागानं उष्णतेची तीव्रता अधिक असल्यानं घराबाहेर पडू नये असं सांगितलंय. तर एकीकडे मात्र ज्या गावात पाणी टंचाई आहे, घोटभर पाण्यासाठी बाहेर पडावं लागतंय. म्हणून कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या फाउंडेशननं गावातील ग्रामस्थांसाठी धाव घेतली आहे. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशननं या अशाने ठाकूरवाडीत ग्रामस्थांना टँकरद्वारे पाणी पुरवण्यास सुरुवात केली आहे आणि गावापर्यंत पाणी पोहोचवल्यानं गावकऱ्यांची तहान भागवली आहे. तर गावकऱ्यांनी देखील आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या कामावर समाधान व्यक्त करत केवळ निवडणुकीत मतांचे राजकारण करू पाहणाऱ्यांना खडेबोल सुनावलेत. दरम्यान यासाठी माजी सभापती मनोहर थोरवे, नगरसेवक संकेत भासे, विधानसभा अधिकारी प्रसाद थोरवे, कर्जत शहर प्रमुख अभिषेक सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उमरोली जिल्हा परिषद उपतालुका प्रमुख शरद ठाणगे, उमरोली ग्रामपंचायत सरपंच ठमीबाई नामदेव सांबरी, मनोहर ठाणगे, तुकाराम हिरू पिरकर यांनी पुढाकार घेतला. तर अशाने ठाकूरवाडी मधील ग्रामस्थांनी थोरवे फाउंडेशनचे आभार मानलेत. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.